नमस्कार, मी Deepali Bhanushali स्वागत करत आहे पुन्हा एकदा तुमचं माझ्या चॅनलमध्ये. पावसाळ्यामध्ये आपल्याला खुसखुशीत कुरकुरीत अशा तळलेल्या गोष्टी खायला खूप आवडतात. तर चला आपण एक अशीच छान रेसिपी आज करून पाहूया. इथे मस्त मी छान जिऱ्याच्या खाऱ्या शंकरपाळ्या बनवलेल्या आहेत किंवा तुम्ही यांना कापण्यासुद्धा म्हणू शकता. इथे मी एक बाउल भरून बेसन पीठ घेतलेलं आहे आणि एक बाउल भरून मैद्याचं पीठ घेतलेलं आहे. हे दोन्ही गोष्टी आपल्याला छान चाळून घेतलेल्या आहेत. चाळून घेतल्यानंतर आपल्याला हे नीट चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि एक चमचा जिरा फुल भरून आपल्याला इथे हातावर छान चोळून घालायचा आहे. त्यामुळे जिऱ्याचा जो फ्लेवर आहे तो रिलीज होईल. त्यानंतर आता आपल्याला इथे यावर गरम केलेलं तेल 2 मोठे चमचे भरून घालायचं आहे. तेल घातल्यानंतर आपल्याला हे चमच्यानेच आधी नीट मिक्स करून घ्यायचं आहे. चमच्याने छान मिक्स करून घेतल्यानंतर आपण ह्याला आता हाताच्या साहाय्याने छान मिक्स करून घेणार आहोत. व्यवस्थित छान चोळून चोळून आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामुळे आपल्या ज्या कापण्या आहेत त्या खुसखुशीत होतील. आणि बघा अशा प्रकारे एक असं क्रम्बल टेक्स्चर आपल्याला इथे मिळतं. त्यानंतर हळूहळू पाणी घालून आपल्याला हे छान मळून घ्यायचं आहे. पाणी आधीच खूप जास्त घालायचं नाही, गोळा आपल्याला घट्टसर मळायचा आहे. त्यामुळे हळूहळूच आपल्याला पाणी घालून हा पिठाचा गोळा छान घट्टसर मळून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने मळून घेतल्यानंतर आता आपल्याला हा पिठाचा गोळा अर्धा तास झाकून ठेवायचा आहे. बघा अशा पद्धतीने आपल्याला हा पिठाचा गोळा घट्टसर मळायला हवा. अर्ध्या तासानंतर आता आपल्याला हे पीठ पुन्हा एकदा व्यवस्थित छान मळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर ह्याचे छोटे छोटे गोळे करून आपल्याला पोलपाटावर चपातीसारखे छान लाटून घ्यायचे आहेत. खूप जास्त पातळही लाटायचे नाही आहेत आपल्याला आणि खूप जास्त जाडही लाटायचे नाही आहेत. आपल्याला हा जो गोळा आहे तो मीडियम असा थोडासा जाडसर लाटून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. बघा किती सुंदर दिसत आहे. इथे जो जिरा घातलेला आहे आपण तो खूप सुंदर दिसत आहे आणि तळल्यावर तर आणखीनच सुंदर दिसणार आहे. त्यानंतर आपण कटरच्या साहाय्याने किंवा सुरीच्या साहाय्याने याचे हवे तसे काप करून घ्यायचे आहेत. मी शंकरपाळ्यांच्या आकारामध्ये याचे काप करून घेत आहे. तुम्ही हवं तर ह्याच्या छोट्या छोट्या पुऱ्यासुद्धा वाटीच्या साहाय्याने कट करू शकता. अशा पद्धतीने कट केल्यानंतर आपल्याला आता हे एका कढईमध्ये तेल गरम करत ठेवून व्यवस्थित छान फ्राय करून घ्यायचं आहे. बघा किती सुंदर दिसतात ह्या कापण्या. फ्राय करताना तेल गरम झाल्यानंतर आपल्याला गॅस फ्लेम लो करायची आहे आणि लो फ्लेमवरच आपल्याला त्या व्यवस्थित दोन्ही साईडनी तळून घ्यायच्या आहेत. सतत आपल्याला हलवत राहायचे आहेत, म्हणजे एकाच बाजूने कापण्या जास्त लाल होणार नाहीत. बघा अशा पद्धतीने लो फ्लेमवर आपल्याला छान तळून घ्यायचे आहेत.
बाहेर काढताना मात्र आपल्याला 5 ते 10 सेकंद हाय फ्लेम करायची आहे. त्यामुळे काय होईल तर जे तेल ॲब्झॉर्ब झालेलं आहे या कापण्यांमध्ये ते रिलीज होईल आणि खूप जास्त तेल आपल्याला कापण्यांबरोबर येणार नाही आणि आपल्या कापण्या तेलकटसुद्धा दिसणार नाही. तर अशा प्रकारे या खुसखुशीत कापण्या तुम्ही घरी नक्की करून बघा, खूपच चविष्ट होतात, महिनाभर टिकतात. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर, लाईक करा. धन्यवाद.